आणि अर्का अन्नदाता वापरल्यामुळं काय फायदा झाला?
अर्क अन्नदातामुळं पांढरी मुळी भरपूर प्रमाणात चालली
चालेल. हा,
आणि अ, मालाची फुगवण बऱ्यापैकी आहे.
मालाची फुगवण सुद्धा आहे.
माल जास्त असल्यामुळं जमिनीतून जे काही अन्न घ्यायचं आहे ते पांढऱ्या मुळीद्वारे अ, झाडाला पोषक मिळाला आहे.
हा, याच्या व्यतिरिक्त काही तुम्ही औषध वापरली नाही?
याच्या व्यतिरिक्त अजून तर काय नाही, शेणखतावरच आहे, शेणखतावरच आहे.
काय वापर शेणखतावर आहे.
कारण हा
म्हणून आम्ही नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारी नवक्रांती ही आजच्या काळामध्ये एकमेव कंपनी आहे आणि त्या कंपनीची तेल्या रामबाण असेल, आरके अन्नदाता असेल, रूट पावडर असेल, याचा फायदा शेतकऱ्यांना चांगला होतोय आणि मुळी चांगल्या पद्धतीने सुटती आहे, निरोगी अशा प्रकारची झाडं होत आहेत.
अगदी फार फार सुंदर,
तर उत्पादन वाढीसाठी खरंच हे गरजेचं आहे.
फार गरजेचं आहे.
तर नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
मी नवीन शेतकऱ्यांना हेच सांगू शकतो की आता सध्याचा काळ फार बेकार आहे.
हा
त्या काळामध्ये की आपण अ, ते इतर खतं, मिक्स खतं वापरण्यापेक्षा हे जे आहे प्रोडक्ट हे फार सुंदर आहे आणि ह्याचा वापर करणं सध्याच्या काळाची गरज आहे.
हा आज.